जळगाव तालुक्यातील किनोद येथील 30 वर्षीय तरुणाने शेतात विषारी औषध घेतले होते. त्याच्यावर जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. याबाबत जळगाव तालुका पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. गोपाळ नारायण सपकाळे, वयवर्ष 30, राहणार किनोद, तालुका जळगाव असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गोपाळ सपकाळे हा आपल्या आई, पत्नी आणि 2 मुलांसह गावात वास्तव्यास होता. शेती व मजुरीचे काम करून तो आपला उदरनिर्वाह करत होता. दरम्यान मंगळवारी 2 जुलै रोजी त्याने दुपारी शेतात असताना विषारी औषध प्राशन केले. त्यामुळे त्याची प्रकृती खालावली. नातेवाईकांनी त्याला तातडीने जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल केले. त्याच्यावर उपचार सुरू असताना गुरुवारी 4 जुलै रोजी रात्री 10:30 वाजता त्याचा मृत्यू झाला.